शासकीय विश्रामगृहातील रोकड प्रकरणी सुरू असलेल्या तपासावर माजी आमदार अनिल गोटे यांनी आक्षेप नोंदवला आहे. अद्यापपर्यंत या प्रकरणी गुन्हा का दाखल करण्यात आला नाही? हा तपास म्हणजे महाराष्ट्राला मूर्ख बनवण्याचे काम आहे. कनिष्ठ व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना त्रास देऊ नका, अन्यथा आमरण उपोषण करावं लागेल. मी जर सहा तासांपेक्षा अधिक उपाशी राहिलो तर माझ्या जीविताला बरे वाईट होऊ शकते, असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. असं म्हणत गोटे यांनी राज्य सरकारसह प्रशासनाला इशारा दिला आहे. या प्रकरणाचा तपास राज्यातील प्रामाणिक अधिकारी असणाऱ्या तुकाराम मुंढे, प्रवीण गेडाम, राहुल रेखावार या अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात यावा, तरच या प्रकरणातील बडे मासे बाहेर येतील, अशी मागणी देखील गोटे यांनी केली आहे. एका खासगी वृत्तवाहिनीला सुरू असलेल्या मुलाखतीत भाजपा प्रवक्ते अजित चव्हाण यांनी अनिल गोटे यांच्यावर अधिकाऱ्यांकडे खंडणी मागितल्याचा आरोप केला होता. त्यावर गोटे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, मी कुणाकडेही कधी खंडणी मागितली नाही. अजित चव्हाण यांच्याकडे पुरावा असेल तर त्यांनी द्यावा, अन्यथा सोमवारी अजित चव्हाण यांच्या विरोधात धुळे न्यायालयात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं देखील गोटे यांनी म्हटलं आहे. गुलमोहर रोकड प्रकरणात गोटे यांनी नवनवीन दावे केले असून मी पोहोचण्याआधीच साडेतीन कोटी गायब झाले होते. रूममध्ये आढळलेल्या रिकाम्या पिशव्या कशाच्या होत्या? किशोर पाटलांनी वीस रिकाम्या पिशव्या पिशव्या का मागितल्या होत्या? रिपीट, किशोर पाटलांनी वीस रिकाम्या पिशव्या का मागविल्या होत्या? त्यामुळे गेल्या सहा दिवसांचे किशोर पाटील यांच्या मोबाईलचे सी डी आर तपासा, जिल्हाधिकारी कार्यालयातील उपजिल्हाधिकारी असणाऱ्या महेश शेलार यांच्या दालनातील C C T V footage तपासा, असं म्हणत अंदाज समितीतील सर्वच आमदारांना यात आरोपी करा, अशी मागणी देखील गोटे यांनी केली आहे.
मी लिहिलं त्याच्यामध्ये की हे सगळे दाबादाबी चाललेली आहे आणि गुन्हा दाखल झाला असताना धुळ्याचे एस पी कशाच्या आधारावर तपास करताय? याला बोलू त्याला बोलू, कशासाठी बोलू? हा, याचा खुलासा झाला पाहिजे ना. साधी गोष्ट, जर मोटरसायकल चोरीला गेली तर तुम्ही गुन्हा दाखल करत नाही, तपास करत नाही. याचे कोटी चौऱ्याऐंशी लाख आहेत. काय विचार करा तुम्ही कशा पद्धतीने राज्य चाललेले आहे.
काय मागणी करू भाऊ सांग? काय गुन्हा दाखल करा आणि तपास करा, यापेक्षा जास्त मागणी काय असणार आहे? काय
अण्णा, हा जो तपास.
क्रिमिनल प्रोसिजर कोड जे सगळ्या देशामध्ये एक आहे, त्यामध्ये गुन्हा दाखल केलाच पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचं तेरा सप्टेंबर दोन हजार तेरा लार्जर बेंच ऑर्डर आहे, Lalita Kumari versus U P government, त्याच्यामध्ये की कॉग्निजेबल ऑफेन्स असेल तर तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल केला पाहिजे. ते म्हणलं आमच्याकडे तक्रार आली नाही. काय असंही मला कळालं. मग तुम्ही काय म्हणाल, एखाद्या माणसाला मर्डर झाला तर तुम्हाला रस्त्यावरच्या माणसाने सांगितलं की मर्डर झाला, तुम्ही म्हणाल का त्याला तर मेलेल्या माणसाने काय सांगितलं आहे तुला काय काय आपली काय अवस्था आहे घर खात्याची काय आणि कशा पद्धतीने सरकार चाललेलं आहे हे मी तुम्हाला एक दाखवून दिलं उदाहरण. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणी जर कर्मचाऱ्यावर तुम्ही कारवाई कराल तर मला आमरण उपोषण करावं लागेल. आठ तासापेक्षा जास्त उपाशी राहणं हा माझ्या जीवाला धोका आहे असे डॉक्टरांचे रिपोर्ट आहेत. त्यांचा गरिबांना अजिबात बळी द्यायचं नाही. काय घेता तुम्ही? काय जबाब तुमच्या बापाचे घ्या ना. काय याचा अर्थ असा आहे, ते इन्कम टॅक्सवर तपास करतात पैसे आले होते. काय या हिशोबाने हा तपास पुढे ढकलत न्यायचा आहे. तेव्हा आणि शेवटची गोष्ट, काल I B N लोकमतच्या ह्याच्यामध्ये भाजपचे वाचाळ अजित चव्हाण यांनी मी खंडणी गोळा करतो असं माझ्यावर आरोप केला. मी त्यांच्या विरुद्ध सोमवारी माननीय धुळे न्यायालयात अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार आहे. त्यांनी दाखवा मी कोणाकडनं खंडणी घेतली. त्यामुळे अठरा वर्षाच्या मुलांकडून घेतो, तर मुलांकडनं खंडणी घेतात का? हा काय खंडणी कशी गोळा करतात हे भाजप कार्यालयात तुम्हाला कळत नाही, बसत कळत नाही का तिथे काय काय? मी त्यांच्यावर आरोप केला होता, इक्बाल मिर्चीकडून तुम्ही वीस कोटी रुपये घेतले, त्यांना कबूल करावं लागलं. आम्ही पैसे घेतले पण त्याचे दहा कोटी परत केले. दहा का परत ठेवले? मला असे हवेच आरोप करायची सवय नाही, मी कधीच केले नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
पोलीस बसवा त्यांना, त्यांना जायचे ते फुकटवाले ते. चला हो आजी, चला ना, कळत नाही का? खाली गाडी असते तर गोष्ट वेगळी आहे. हा, हे बघा ना किती किती लोड आहे हो, सुटीवाला इकडे हे का इकडे.
वयोवृद्ध दाम्पत्याला कंडक्टरने उर्मटपणे बसच्या खाली उतरवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर एस टी महामंडळाच्या विरोधात नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली होती. हा व्हिडिओ परिवहन मंत्र्यांनी पाहताच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उर्मटपणे वागणाऱ्या कंडक्टरचं तात्काळ निलंबन केलं आहे. घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया आल्या आहे. वयोवृद्ध दाम्पत्य प्रवास करत असलेल्या बसमध्ये बिघाड झाल्याने वयोवृद्ध दाम्पत्य शिरपूर आगाराच्या बसमध्ये चढत असताना कंडक्टरने अतिशय उर्मटपणे त्यांना बसच्या खाली उतरवल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे अनेक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या व्हिडिओची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दखल घेत तात्काळ उर्मट वागणाऱ्या कंडक्टरचं निलंबन केलं आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.
इंस्टाग्राम आणि फेसबुक या समाज माध्यमांवर इंडियन सेकंड करन्सीच्या नावाखाली लोकांना लुटणाऱ्या एका मोठ्या टोळीचा धुळे तालुका पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. अजनाळे आणि हेंकळवाडी गावात राबवलेल्या विशेष कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये या टोळीतील सात आरोपींना अटक करण्यात आली आहे. धुळे तालुका पोलीस ठाण्यात या संदर्भात दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू होता. आरोपींनी एक लाखाचे सात लाख, दोन लाखाचे पंधरा लाख मिळतील असे आकर्षक रील्स प्रसारित करून लोकांना जाळ्यात ओढले. रील्स लाईक करणाऱ्यांना संपर्क साधून त्यांना अजनाळे आणि हेंकळवाडी गावाजवळील निर्जन ठिकाणी बोलवले जात असे. तेथे हत्याराचा धाक दाखवून, शिवीगाळ करून, मारहाण करून तक्रारदार किंवा पीडितांकडून रोख रक्कम, दागिने आणि मोबाईल जबरीने लुटले जात होते. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल होते. तालुका पोलिसांनी तपास वेगाने सुरू केला. गुप्त बातमीदारांच्या मदतीने कलीम मॅनेजर भोसले आणि भुऱ्या सुदाम भोसले यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून तीन लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. याच प्रकारे दुसऱ्या गुन्ह्यात देखील पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे आणि सागर देशमुख यांच्या संयुक्त पथकाने तातडीने कारवाई करत श्यामलाल भारलाल पवार, अजय राकेट भोसले, अल्पेश उगलाल भोसले, रामदास भारलाल पवार, गोपाल गंजीधर पवार यांना अटक केली. यापैकी कलीम भोसले, श्यामलाल पवार आणि रामदास पवार यांच्याविरुद्ध यापूर्वीही विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल आहे. या कारवाईमुळे धुळे तालुक्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या पथकात पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, कृष्णा पाटील, कुणाल पानपाटील, उमेश पवार, विशाल पाटील, कुणाल शिंगाणे, धीरज सांगळे, राकेश मोरे, रवींद्र सोनवणे, गजेंद्र मुंडे आणि योगेश कोळी यांचा समावेश होता.
नमस्कार. इंस्टाग्रामवरती <clears throat> reels बनवून एक लाखाचे पाच लाख देऊ किंवा दोन लाखाचे सात लाख रुपये देऊ अशा प्रकारचे लाच दा देऊन इंडियन सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली लूटमार होत होती. ही लूटमार अजनाळे आणि हेंकळवाडी या गावाच्या आसपास होत होती. यानुसार धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे रजिस्टर करण्यात आले होते. गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि गुन्हा क्रमांक तीनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या दोन गुन्ह्यांचा तपास करत असताना या अंतर्गत दोनशे त्र्याऐंशीच्या मध्ये दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांचे नाव आहेत कलीम मॅनेजर भोसले आणि दुसरा आहे भुऱ्या सुदाम भोसले. तसेच तीनशे चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाच गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे. श्यामलाल पवार, अजय भोसले, अल्पेश भोसले, रामदास पवार आणि गोपाल पवार. यामधील श्यामलाल भोसले आणि त्याचा बंधू रामदास पवार सॉरी श्यामलाल पवार आणि रामदास पवार याच्यावरती तीन गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर आहेत. हे फरार एका गुन्ह्यामध्ये फरारी आरोपी सुद्धा आहेत. तर यांच्यावरती दरोडा तीनशे दहा दोन अंतर्गत गुन्हा रजिस्टर आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल. ही पूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक साहेब Shrikant Dhiware, additional S P Kishor Kale आणि S D P O Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. शहादा शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली असून शहरातील आदित्य हॉस्पिटलच्या मागच्या भागात असणाऱ्या नागरी वस्तीत पाच वर्षीय भूमी चौधरी घरासमोर खेळत असताना भटक्या पाच ते सहा कुत्र्यांनी या लहानग्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र परिसरातील नागरिक वेळेत घटनास्थळी पोहोचल्याने मोठा अनर्थ टळला आहे. शहरातील भटक्या कुत्र्यांनी नागरिकांवर हल्ला करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून शहादा नगरपालिकेने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांनी केली आहे. शहादा नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिवसेनेच्या वतीने या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. नगरपालिकेने भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यास भटके कुत्रे पकडून नगरपालिका आवारात सोडण्याचा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी शहरातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शहादा शहरामध्ये जे बेवारस कुत्र्यांचा हैदोस झाला आहे त्या संदर्भात शहादा शहर शिवसेनेच्या वतीने माननीय मुख्याधिकारी पिंजारी साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाकडनं, कारण की या बेवारस कुत्र्यांनी एवढा हौदोस माजवला आहे. कालची आदित्य हॉस्पिटल मागची घटना सांगतो मी. एक भूमिक चौधरी नावाच्या एक आमच्या लहानशा पोरगाच्या याच्यावरती बेवारस चारच्या पाच कुत्र्यांनी एवढा बेकार अटॅक केला असता सुदैवाने तिथे जागृत नागरिक आले म्हणून तो पोरगा वाचला. या कुत्र्यांचे बंदोबस्त झालाच पाहिजे या संदर्भातलं एक निवेदन माननीय मुख्याधिकारी पिंजारी साहेब यांना देण्यात आलेले आहे. आज जर परिस्थिती बघितली तर माणसांपेक्षा कुत्र्यांना जास्त महत्त्व दिले गेलं जाते. त्या संदर्भात आम्ही सीओंना बोललोय, या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा कुठल्याही जीवित हानी झाली तर याला आम्ही पालिकेला प्रशासनाला जबाबदारी धरू आणि आपल्यावर कारवाई करायची मागणी करू, असं आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना आव्हान दिलं आहे.
प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra न्युज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यातील सावरे दिगर ते बिलगाव या मार्गावर असलेल्या उदय नदीवर अद्यापही पूल बांधण्यात आलेला नाही. परिणामी स्थानिक रहिवासी, विशेषतः आदिवासी बांधव दररोज जीव मुठीत घेऊन नदी पार करत आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून पुलाचे काम सुरू असल्याचे सांगण्यात येत असले तरी प्रत्यक्षात मात्र अद्यापही पूल पूर्ण झालेला नाही. या मार्गावरून शाळकरी मुले, महिला, वयोवृद्ध आणि कामानिमित्त प्रवास करणारे नागरिक यांना दररोज अडचणींचा सामना करावा लागतो. पावसाळ्याच्या दिवसात ही समस्या अधिक गंभीर बनते. पाणी वाढल्यास नदी पार करणं अत्यंत धोकादायक ठरतं. अनेक वेळा स्थानिकांना दुचाकी खांद्यावर उचलून नदी ओलांडावी लागते. स्थानिक नागरिकांनी अनेकदा प्रशासनाकडे तक्रारी व मागण्या केल्या असूनही याकडे गांभीर्याने लक्ष दिलं जात नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे लोकांमध्ये नाराजी असून लवकरात लवकर पूल पूर्ण करून देण्यात यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. चाळीसगाव रोड पोलिसांनी पाचशे रुपयांच्या बनावट नोटांसह दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून एकूण वीस बनावट नोटा जप्त करण्यात आल्या असून या कारवाईमुळे शहरात बनावट नोटांचे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाळीसगाव रोडवरील लोकमान्य हॉस्पिटलजवळील एका पेट्रोल पंप मॅनेजरने चाळीसगाव रोड पोलिसांना खबर दिली की एक व्यक्ती पाचशे रुपयांची बनावट नोट घेऊन पेट्रोल भरण्यासाठी आला आहे. माहिती मिळताच चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार धुसर यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली. संशयित आरोपी नासिर सत्तार याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे पाचशे रुपयांच्या वीस नोटा आढळून आल्या. त्याची कसून चौकशी केली असता नासिरने या बनावट नोटा संशयित संतोष चौधरी याच्याकडून घेतल्याचे सांगितले. चाळीसगाव रोड पोलिसांनी नासिर शेख आणि संतोष चौधरी या दोघांनाही पाचशेच्या वीस बनावट नोटांसह ताब्यात घेतले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहे.
नमस्कार, मी सुरेश कुमार घुसर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे. आज चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला एकशे सतरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम बी एन एस कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी अन्वये गुन्हा नोंद आहे. बनावट नकली अ, चलनाचा गुन्हा नोंद केलेला आहे. यामध्ये आम्हाला आज आम्हाला सकाळी लोकमान्य पेट्रोल पंप, ऐंशी फूट अ, रोड, धुळे येथे एक इसम नकली नोटा घेऊन चलनासाठी तिथे आल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही सरकारी पंच बोलवून तिथे ट्रॅप रचला आणि त्याच्यामध्ये आम्ही त्याच्याकडून अ, दहा वीस अ, पाचशे पाचशेच्या अशा नोटा जप्त केल्या असून त्या टोटल दहा हजारच्या नोटा आहेत. आणि त्याच्या सांगण्यावरून आम्ही दुसरा जो आरोपी आहे चौधरी, अ, संतोष चौधरी यालाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पहिला जो आहे नासिर शेख नावाचा इसम आहे, ज्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सदरची जी माहिती आम्ही जी ब- कारवाई केलेली आहे, आमचे माननीय S P sir Dhiware sir, आमचे additional S S P sir अ, काळे सर आणि आमचे D Y S P Upasye sir यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने ही कारवाई केलेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मान्सूनच्या आगमनापूर्वी धुळे शहराची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. शहराचे रस्ते खड्डे कमी व आणि मृत्यूचे सापळे जास्त वाटत आहे. या गंभीर परिस्थितीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी आज लक्ष वेधत महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिले आहे. ही केवळ रस्त्यांची दुरावस्था नसून नागरिकांच्या जीविताला थेट आव्हान देणारी आणीबाणी सदृश्य स्थिती असल्याचे माळी यांनी सांगितले आहे.
धुळे शहरात पूर्ण खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे. आयुक्तांनी याकडे लक्ष द्यायला हवे. जे महत्त्वाचे स्पॉट आहे, जसं काही मोठा पूल, लहान पूल, नगरपट्टी असे मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. आता आपण सावरकर पुतळ्याजवळ आहे. या लहान पुलाला कनेक्ट करण्यासाठी हे खड्डे कमीत कमी दीड ते पावणे दोन वर्षापासून तसेच तसे नागरिकांचे इतके हाल होतात. तसंच जे आपण जी चढती चढतो या ठिकाणी मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. तर माझी विनंती आहे आयुक्तांना की या सर्व खड्ड्यांकडे यांनी गांभीर्याने लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हे खड्डे बुजवणे.
सर्वसामान्यांचे हाल, विकासाला खीळ. धुळे शहरातील प्रत्येक नागरिक आज या खड्ड्यांच्या समस्येने अक्षरशः मेटाकुटीला आला आहे. सकाळी कामावर जाण्यापासून ते संध्याकाळी घरी परत येईपर्यंत प्रत्येक प्रवासात खड्ड्यांची यातना सहन कराव्या लागत आहे. शहरातील महत्त्वाचे चौक, वर्दळीचे रस्ते आणि अगदी गल्लीबोळातील रस्तेही खड्ड्यांनी भरले आहे. त्यामुळे आयुक्तांनी तात्काळ याकडे लक्ष देऊन धुळ्यातले खड्डे बुजवावे अशी मागणी ललित माळी यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.